जनतेचा भरघोस पाठिंबा आहे आणि जनता यावेळी रेकॉर्ड ब्रेक मतदान करेल- राजन विचारे. ऑन कोपरी पाचपखाडी मतदारसंघ क्षेत्र. मी माझ्या ठाणे लोकसभा मतदारसंघात आलोय, कोणाच्याही मतदारसंघात आलेलो नाही. मागील 10 वर्ष मी ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून काम करतोय. या मतदारसंघामध्ये मी मतदार राजाला भेटायला आलोय. ठाणे, मीरा भाईंदर, नवी मुंबई या सर्वच ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये असा उत्साह पाहायला मिळेल. जनतेचा भरघोस पाठिंबा आहे आणि जनता यावेळी रेकॉर्ड ब्रेक मतदान करेल. Bureau report, Tej Marathi news.
घुसखोर कुठून आला?
हे तुझं पडलं, माईकचं पडलं, माईकचं.
मशाल निष्ठेची निशाणी आहे मशाल, आपल्या सर्वांची निशाणी आहे मशाल.
विचारे साहेब, मुख्यमंत्र्यांच्या विधानसभा क्षेत्रामध्ये आज आपला प्रचार रॅली आहे.
मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून सन्माननीय राजन विचारे साहेबांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
कशा प्रकारे प्रतिसाद आहे आणि दुसरा टप्पा देखील पूर्ण झाला आहे.
मला वाटतं माझ्या ठाणे लोकसभा मतदारसंघात मी आलेलो आहे. मी कोणाच्या मतदारसंघात नाही आलो. ज्या मतदारसंघाचं नेतृत्व मी गेले 10 वर्ष या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून काम करतोय, त्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी मी आलेलो आहे.
आपल्यातले कार्यसम्राट उमेदवार, ठाण्याचा विकास पुरुष, ठाण्यातील विकासाला झपाट्याने कलाटणी देणारा, ठाण्याला सुद्धा झपाट्याने कलाटणी देणारा विकास पुरुष
मतदारसंघातील मतदारांना भेटायला आलेलो आहे, मतदार राजाला भेटायला आलेलो आहे.
अतिशय मोठ्या प्रमाणात नागरिकांचा सहभाग आहे.
आपले राजन विचारे साहेब.
सकाळपासून रॅली सुरू आहे.
ठाण्यातील सर्व विकास कामे, सर्व विकास कामे करणारा, ठाण्यातील खूप विकास कामे विचारे साहेबांनी केलेली आहे.
मला वाटतं सर्व ठिकाणी, मग ते ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर असेल, या सर्व ठिकाणी असाच उत्साह तुम्हाला बघायला मिळेल.
तर आपल्याला पुन्हा एकदा ठाण्याचा उत्कर्ष करण्यासाठी अशा या विकास पुरुषाला
काय वाटतं, किती लीड
मला वाटतं जमिनीवर राहून मी तुम्हाला सांगतो, जनतेचा भरघोस पाठिंबा आहे आणि जनता यावेळेला रेकॉर्ड ब्रेक मतदान करेल असा विश्वास आहे.
पुन्हा एकदा दिल्लीत पाठवायचं आहे. चला तर मग येत्या 20 मे 2024 रोजी मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून सन्माननीय श्री राजन विचारे साहेबांना पुन्हा एकदा प्रचंड बहुमतांनी निवडून देऊया.
कशा प्रकारे जनतेला आव्हान कराल?
मला वाटतं जनतेने गेल्या 10 वर्षामध्ये ज्या काय पद्धतीने लोकांना दिलेले आश्वासन असेल, त्यानंतर जी काय परिस्थिती या देशामध्ये निर्माण झालेली आहे, 2-2.5 वर्षामध्ये कशा पद्धतीने या ठिकाणी सत्तेचा गैरवापर केलेला आहे, कार्यकर्त्यांवरती खोट्या केसेस दाखल केलेल्या आहेत, शाखा बळकवलेल्या आहेत, अशा पद्धतीने आज या ठिकाणी लोक फक्त इलेक्शनची वाट बघताय आणि जनता त्यांना हा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
चला तर मग येत्या 20 मे 2024 रोजी मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून इंडिया आघाडीतील अधिकृत उमेदवार सन्माननीय श्री राजन विचारे साहेब यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करूया. मशाल, मशाल, मशाल. अरे आपली निशाणी आहे मशाल, तुमची निशाणी आहे मशाल, आपल्या सर्वांची निशाणी आहे मशाल. मशाल, मशाल, मशाल. मशाल समोरील बटन दाबून सन्माननीय श्री राजन विचारे साहेबांना पुन्हा एकदा दिल्लीत पाठवूया आणि ठाण्याचा उत्कर्ष करून घेऊया.